अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 6 सप्टेंबर शुक्रवार. सगळ्यांनाच माहिती असेल की आज या शुक्रवारी अत्यंत महत्त्वाची तिथी आहे, कारण आज हरितालिका आहे. बघा, हरितालिकेचा जो दिवस आहे हा प्रत्येक सुवासिनी स्त्रीसाठी आणि प्रत्येक कुमारिकेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा दिवस घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्य, घराची भरभराट होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी सगळ्याच ज्या सवासनी स्त्रिया आहेत या आपल्या पतीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत धरतात, महादेवांची पूजा करतात. तर ज्या कुमारिका आहेत ह्या पुढे आपल्याला चांगला पती मिळावा, आपला जो जोडीदार आहे हा मनासारखा असावा, यासाठी हे हरितालिकेचं व्रत धरतात. या दिवशी व्रताला अत्यंत विशेष महत्त्व दिलं जातं. बघा, या दिवशी माता लक्ष्मी, माता पार्वती, भगवान श्री विष्णू आणि महादेवांच्या सेवेला एक अत्यंत प्रभावी मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या हरितालिका तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज सायंकाळी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आज हरतालिकेच्या दिवशी तुम्ही तुळशी मातेला ही एक वस्तू अर्पण केली तर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल, घरात असणारी गरिबी कमी होत जाईल आणि तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. बघा, आपण आजच्या दिवशी महादेवांच्या पिंडीजवळ जातो, म्हणजे जर कुठेही तुमच्या आजूबाजूला शिवलिंग असेल तर तिथे जातो आणि तिथे जाऊन आपण ही जी हरतालिकेची पूजा आहे ती विधियुक्त करतो. बऱ्याच वेळा आपल्या आजूबाजूला महादेवांची पिंडी किंवा महादेवांचं मंदिर नसतं, अशा वेळी आपण घरीच वाळूची जी पिंडी आहे ती तयार करतो आणि त्याच पिंडीवरती आपण ही हरतालिकेची जी पूजा आहे ती करतो. पण जेव्हा पिंडीही नसते, वाळूही नसते, काहीच ऑप्शन राहत नाही, तेव्हा आपण तुळशीच्या जवळ ही पूजा करतो. आमच्याकडे तरी अशी प्रथा आहे की प्रत्येक घरोघरी किंवा एक 4-5 घरं मिळून ही पूजा केली जाते, पण ही जी पूजा आहे ती तुळशीच्या जवळ शिवलिंग बनवून तिथेच ही पूजा केली जाते. त्यामुळे या दिवशी तुळशी मातेच्या पूजनाला, तुळशी मातेच्या सेवेला अत्यंत महत्त्व दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुळशी मातेशीच संदर्भात आहे. जर तुम्ही आज सायंकाळी तुळशीला ही एक वस्तू अर्पण केली तर भगवान शिवशंकरांची कृपा अखंड प्राप्त राहील, भगवान विष्णूंची कृपा राहील, माता लक्ष्मी आणि माता पार्वती ही देखील तुमच्याकडे प्रसन्न होईल, ज्यामुळे घरातील दारिद्र्याचा नाश होईल आणि तुमच्या घराची भरभराट होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते बघूयात. तुम्हाला एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे.
एक लोटाभर म्हणजे एक ग्लासभर किंवा एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर एक दुसरा ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला दूध घालायचं आहे आणि त्या दुधामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. एक चिमूटभर तुम्हाला पिवळं चंदन घालायचं आहे आणि केशराच्या 2 ते 4 काड्या घालायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला याच पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला ज्या अक्षदा असतात, ज्याला आपण तांदूळ म्हणतो, ह्या अख्ख्या असणाऱ्या 21 अक्षदा तुम्हाला त्या दुधामध्ये घालायच्या आहेत. सगळ्यात पहिले आपल्याला तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला शुद्ध जल म्हणजे शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे आपण तीर्थ घेतलेलं आहे, ज्यात आपण दूध, हळद, केशर आणि पिवळं चंदन घातलेलं आहे. आता समजा यातलं काहीच नसेल, फक्त दूध आणि ताई आमच्याकडे हळद आहे, तुम्ही दोनही वस्तू घातल्या तरीही चालतील. ज्यांच्याकडे बाकी सगळ्या वस्तू आहेत त्यांनी मात्र सगळ्या वस्तू घालायच्या आहेत. आणि हे जे तीर्थ आहे हे तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हे तीर्थ अर्पण करत असताना मनात एक इच्छा धरायची आहे आणि तुळशीला ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यासाठी ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला पुढचा महत्त्वाचा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला 7 झाडांची 7 पानं घ्यायची आहेत. 7 झाडांची 7 पानं, आंब्याचं घ्या, पेरूचं घ्या, चिक्कूचं घ्या, जास्वंदाचं घ्या, गुलाबाचं घ्या, जी घराच्या आजूबाजूला झाडं आहेत तिथून तुम्हाला बरोबर 7 पत्री म्हणजे 7 पानं घ्यायची आहेत. 7ही पानं स्वच्छ धुवून पुसून वगैरे तुम्हाला घ्यायची आहेत. 7ही पानांच्या वरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे आणि 7ही पानांच्या वरती तुम्हाला ओम असं काढायचं आहे. ओम, जसं आपण ओम नमः शिवाय मधला ओम, ओम नमो भगवते मधला ओम, हा ओम काढायचा आहे. अशा पद्धतीने जो आपण ओम काढतो हा ओम काढायचा आहे. खाली वरती कुठेही काढा आणि त्यावरती तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. आता समजा हे मी जे पान घेतलेलं आहे तर त्या पानावरती तुम्हाला एक खाली ओम काढायचा आहे आणि वरती तुम्हाला तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. अशी तुम्ही घेतलेली जी 7 पानं आहेत 7ही पानांवरती सेम याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आणि हे एक एक पान तुम्हाला तुळशीच्या बुडाजवळ, तुळशीच्या खोडाजवळ ठेवायचं आहे. प्रत्येक वेळी पान ठेवत असताना मनात जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करून तुम्हाला हे पान ठेवायचं आहे आणि त्याच्या पुढे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. कारण आजच्या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राला अत्यंत महत्त्व आहे. कारण आजचा दिवस हा देखील महादेवांची आणि माता पार्वतीची सेवा करण्यासाठीच विशेष आहे. बघा, या हरतालिकेच्या दिवशी माता पार्वतीने व्रत तपश्चर्या करून महादेवांना प्राप्त केलं होतं आणि म्हणून ह्या दिवशी हरतालिकेचं जे व्रत आहे हे खूप कठोर किंवा खूप जास्त म्हणजे या दिवशी कुणी पाणी पित नाही, खूप कठोर पद्धतीने केलं जातं. मी स्वतः देखील केलेलं आहे की मी सकाळपासून पाणीही पिलेली नाहीये. ठीक आहे. <clears throat> तर अशा पद्धतीने हे व्रत केलं जातं. आता एक एक पान हे जे आहे ते तुम्ही अर्पण करून झालं की त्याच्यानंतर जो आपण तुळशीच्या समोर दिवा लावलेला आहे तो दिवा त्या तुळशीला ओवाळायचा. त्यानंतर एक उदबत्ती ओवाळायची. त्यानंतर एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आणि हा जो कापूर प्रज्वलित झालेला आहे तर हा पेटलेला कापूर जो आहे तो पेटत्या कापराने तुळशी मातेला ओवाळायचं. ओवाळत असताना माता लक्ष्मीचं किंवा माता पार्वतीचं स्मरण करायचं. बस इतकंच तुम्हाला करायचं आहे. बघा, आजच्या दिवशी जर तुळशीच्या खोडाजवळ ही 7 पानं इच्छाप्राप्तीची तुम्ही जर अर्पण केली तर नक्कीच तुमच्याकडे माता लक्ष्मी प्रसन्न होईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी महादेवांचा आणि भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. बघा, आजच्या दिवशी पानांनाच विशेष महत्त्व आहे. आजच्या दिवशी पानांचे उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. जसं हे पान तुम्ही तुळशीला अर्पण कराल तसं तुमच्याकडे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी समस्या आहे ती समस्या सुटेल आणि दरिद्रता जी आहे ती नष्ट होईल.